बँगलोरमध्ये एक खून झालाय. मुलगी पुण्याची आहे. 39 वर्षांचा पती राकेश खेडेकरने 32 वर्षांची पत्नी गौरीची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे करून ते घरातल्या सूटकेसमध्ये टाकले आणि मुलीच्या आई वडिलांना फोन करून आपण तिचा खून केल्याची माहिती दिली. त्यानंतर त्याने सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला पुण्यातल्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती बँगलोरचे पोलीस कमिशनर बी दयानंद यांनी दिलेली आहे. या निर्घृण हत्येमुळे पुणे हादरलंय. प्रेमविवाह केलेल्या या जोडप्यातील पत्नीचा अशा प्रकारे खून होणं ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे? आरोपी मुलाच्या वडिलांनी काय धक्कादायक माहिती दिलेली आहे? खून नेमका कशामुळे झाला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. पुण्यातली उच्च शिक्षित मुलगी गौरी खेडेकर हिची तिचा पती राकेश खेडेकरने अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. राकेशने दिलेल्या माहितीनुसार गेल्या मंगळवारी रात्री जेवताना या दोघांमध्ये क्षुल्लक कारणावरून भांडण झालं. त्यावेळी राकेशला संताप आला आणि त्याचा संयम सुटला. त्याने किचनमधला चाकू घेऊन गौरीला 2-3 वेळा भोसकलं. त्यानंतर गौरी रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. मग तिच्या मृतदेहाचे तुकडे करून मृतदेह सुटकेसमध्ये टाकला आणि सुटकेस बाथरूममध्ये ठेवली. त्यानंतर त्याने गौरीच्या आई वडिलांना या प्रकाराची माहिती दिली. खून केल्यानंतर त्याने आपल्या आई वडिलांना सुद्धा फोन केला होता. त्यावेळी त्याने आपण आत्महत्या करणार असं सांगितलं होतं. वडिलांनी त्याची खूप समजूत काढली आणि आपण पोलिसांकडे जाऊ असं सुद्धा त्याला सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राकेश खून केल्यानंतर भाड्याच्या मोटारीने पुण्याच्या दिशेने रवाना झाला होता. त्याने रस्त्यातच विषप्राशन केलं. गुरुवारी रात्री साधारणतः 8:30च्या सुमाराला तो शिरवळ या गावाजवळ मोटारीतच बेशुद्ध पडलेला मिळाला. सातारा पोलिसांनी त्याचा ताबा घेतला आणि त्याला पुण्याच्या रुग्णालयात दाखल केलं आणि बँगलोर पोलिसांनी याची माहिती दिलेली आहे. तिथे तो उपचार सध्या घेत आहे. तो बरा झाला की लगेच त्याला बँगलोर पोलिसांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. दरम्यान गौरीचे नातेवाईक बँगलोरमध्ये पोहोचले असून त्यांनी तिच्या मृतदेहाची ओळख पटवून घेतलेली आहे. गौरीचं माहेरचं नाव गौरी अनिल सांबरेकर. ती मूळ पालघरची रहिवासी आहे, पण आता तिचे आई वडील पुण्यात राहतात. तिचा पती राकेश खेडेकर हा मुंबईतल्या जोगेश्वरी भागात राहायचा. तिचा मृतदेह गुरुवारी रात्री बँगलोरमधल्या दोडा कमणम हळ्ळी या भागातल्या एका ड्युप्लेक्स बंगल्यात सापडला. फेब्रुवारी 2025 मध्ये ते बँगलोरला आले होते. आरोपी राकेश खेडेकर हा बँगलोरमध्ये एका IT कंपनीच्या प्रोजेक्टवर काम करायला आला होता, तर त्याची पत्नी ही मास मीडियाची पदवीधर होती. आरोपी राकेश घरूनच काम करायचा.
2च वर्षांपूर्वी दोघांचं लग्न झालं होतं. राकेशच्या वडिलांनी या प्रकरणी दिलेली माहिती अत्यंत धक्कादायक आहे. गौरी ही नेहमी वाद घालायची. गौरी ही आरोपी राकेशची आत्ते बहीण आहे. दोघं सुद्धा नात्याने तसे भाऊ बहीण. गौरीची आई राकेशच्या वडिलांची सख्खी बहीण. दोघांचं सुद्धा एकमेकांवर प्रेम होतं. पण गौरीचा स्वभाव थोडासा भांडकुदळ होता. तिने आपल्या भावावर सुद्धा हात उचलला होता. तिच्या स्वभावामुळे राकेशच्या वडिलांनी राकेशला हे लग्न करू नकोस म्हणून सांगितलं होतं. पण एकमेकांशी लग्न झालं नाही तर आयुष्यभर लग्न करणार नाही अशी भूमिका दोघांनी सुद्धा घेतली होती. त्यामुळेच दोन्हीकडच्या नातेवाईकांनी 4 वर्ष वाट बघितली, पण दोघं सुद्धा आपल्या निर्णयावर ठाम होते. शेवटी नाईलाजाने दोघांचं लग्न लावून द्यावं लागलं असं राकेशच्या वडिलांनी पोलिसांना सांगितलेलं आहे. पण लग्नानंतर दोघांमध्ये अगदी क्षुल्लक कारणावरून सुद्धा वाद होऊ लागले. बँगलोरमधल्या घरच्या शेजाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोघं सुद्धा रोज भांडायचे. एकदा तर गौरीने राकेशवर हात सुद्धा उचलला होता असं शेजाऱ्यांनी सांगितलेलं आहे. काहीच दिवसांपूर्वी गौरीचे आई-वडील सुद्धा बँगलोरमध्ये येऊन गौरीची समजूत काढून गेले होते अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. मंगळवारी जेवणाच्या ताटावर दोघांचं जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात राकेशने किचन मधल्या चाकूने गौरीवर हल्ला केला, तिला भोसकलं आणि जागीच ठार मारलं. आता प्रश्न असा आहे की त्याला जर गौरीच्या नातेवाईकांना फोन करून या घटनेची माहिती द्यायचीच होती तर त्याने मृतदेहाचे तुकडे का बरं केले? मृतदेह सुटकेसमध्ये लपून का ठेवला? दोघात जर टोकाची भांडणं होत होती तर दोघं सुद्धा वेगळे का नाही झाले? तिचा खून केल्यावर आत्महत्याच करायची होती तर त्यांनी बँगलोरमधून पळ का काढला? या प्रश्नांची उत्तरं बँगलोर पोलीस शोधून काढतीलच. पण मेरठमधल्या मुस्कानने मर्चंट नेव्हीतला आपला नवरा सौरभची हत्या करून त्याचा मृतदेह एका ड्रममध्ये टाकून त्यावर सिमेंट टाकून प्रियकरासोबत पळ काढला होता. हे प्रकरण गाजत असतानाच राकेशने गौरीचा केलेला निर्घृण खून आता चर्चेत आलेला आहे. पुण्यातून राकेशला 1-2 दिवसात बँगलोरला नेण्यात येणार आहे. त्यानंतर त्याच्या चौकशीतून सगळी माहिती मिळेल. पण या घटनेने संतापाच्या भरात माणूस किती क्रूर होऊ शकतो हेच दिसून येतं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही राकेशने या घटनेबद्दल पोलिसांना काय काय माहिती दिली याची माहिती देणारा एक व्हिडिओ नक्की बनवू. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.